नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत केसातील डोक्यात ज्या उवा आणि लिखा होतात त्यावर उपाय. त्यासाठी मी इथं कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, पॅराशूटचं 2 चमचे. त्यानंतर जो आपण देवाला वापरतो तो कापूर घ्यायचा, दोन वडी घ्यायची त्याची. आपण केस कितीही स्वच्छ ठेवले आणि दुसऱ्याची ऊ जर आपल्या केसात आली तर त्या लिखा ज्या असतात त्या अंडे घालतात. त्याच्यानंतर त्या अंड्याच्या ऊ बनतात, त्या ऊ परत अंडे घालतात, त्याच्यापासून असे पूर्ण डोक्यात ऊ तयार होते. त्यामुळं हा उपाय एकदा जर केला तर नक्कीच एका रात्रीत सर्व ऊ गळून पडतात. त्यासाठी मी तर 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये 2 कापूरवडी बारीक करून टाकायची, त्याची पावडर बनल्यासारखं, आणि ते पूर्ण तेलात मिक्स करून घ्यायचं. छान असं एकदम मिक्स करायचं आणि हे तेल रात्रभर डोक्यात लावून ठेवायचं. आपण जेव्हा गर्दीच्या ठिकाणी जातो तेव्हा तिथे कोणाच्या तरी किंवा शाळेत मुलं जात असतील तर तिथं कोणाच्या तरी डोक्यातल्या मुलांच्या डोक्यात येतात, त्यामुळे मुलांच्या डोक्यातून आपल्या डोक्यात पण येऊ शकतात. त्यासाठी हा उपाय एकदम सोपा आणि खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. त्यासाठी तुम्ही एकदा हा उपाय करून पहा. काही साहित्य लागत नाही, आपण जे तेल डोक्याला लावतो तेच तेल वापरायचं. तेल कुठलंही असलं तरी चालेल. त्यामध्ये कापूर टाकायचा फक्त 2 वळी आणि तो पूर्ण हे करून रात्रभर छान डोकं बांधून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी जे फणी भेटते त्याने ते डोकं विचरून घ्यायचं. सर्व उवा खाली गळून पडतात.